डिपार्टमेंटला तुम्हाला माजी मंत्री, आमदार ओळखता येत नाही तुम्हाला?
हे आहेत शिवसेना शिंदे गटाचे आमदार विजय शिवतारे. तर झालं नेमकं असं, काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोन दिवसांनी आपल्या साताऱ्यातील दरे गावातून ठाण्यात परतलेत. रविवारी हेलिकॉप्टरनं ते ठाण्यात दाखल झाले. गावी असताना त्यांची प्रकृती खालावली होती. त्यामुळे ते ठाण्यात आल्यानंतर अनेक नेते मंडळी त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी पोहोचले. विजय शिवतारे देखील एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी ठाण्यातील त्यांच्या निवासस्थानी पोहोचले होते. मात्र यावेळी पोलिसांनी त्यांना अडवलं, ज्यामुळे ते चांगलेच संतापले. विजय शिवतारे यांची गाडी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर पोलिसांनी अडवली होती. तुम्ही कोण आहात, थांबा अशी विचारणा करत पोलिसांनी शिवतारे यांना अडवलं. दरम्यान यामुळे विजय शिवतारे चिडले. पोलिसांनी ओळखलं नसल्यानं विजय शिवतारेंनी पोलिसांना दम दिला. तुम्हाला आमदार, माजी मंत्री ओळखता येत नाही का? असं प्रत्येक वेळेस करतात, हे बरोबर नाही. तुम्ही किती वर्ष झाले काम करत आहात, अख्खा महाराष्ट्रभर गाडी फिरत असते, प्रत्येक वेळी तुम्ही असं करणं योग्य नाही, अशा शब्दात त्यांनी पोलिसांना झाडलं.
सर, भेटायला आला, काय विशेष?
अरे, किती किती वर्ष झाली, किती वर्ष झाली डिपार्टमेंटला तुम्हाला माजी मंत्री, आमदार ओळखता येत नाही तुम्हाला?
Bureau report, Maharashtra news twenty four.